नमस्कार, मी Kiran Ayare, किरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण दूध न आटवता घट्टदार आणि भरपूर मलाईदार चविष्ट अशी शेवची खीर कशी बनवायची ती बघणार आहोत. आपल्याकडे पाहुणे आले की दूध आटवायला टाईम नसतो, तर अशा पद्धतीमध्ये जर खीर केली तर ती खीर खूप चविष्ट बनते. तर इथे तुम्ही बघू शकता खीर किती घट्टदार आणि मलाईदार झाली आहे आणि याचा कलरही किती सुंदर असा आला आहे. तर चला आपण साहित्य बघून घेऊया. तर इथे मी भाजलेली शेव घेतलेली आहे. ही शेव मार्केटमध्ये इझिली मिळते. इथे कंडेन्स मिल्क, साखर, इथे दुधामध्ये मी केशर घालून घेतलेले आहे, वेलची पावडर, तूप, ड्रायफ्रूट्समध्ये मी बदाम आणि पिस्ता मी भिजवून घेतलेले आहेत. तर इथे काजू, पिस्ता, चारोळी, बदाम आणि मनुका. तर आता आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते कटिंग करून घेऊया. आणि इथे एका बाजूला मी दूध गरम होण्यासाठी ठेवले आहे. तर इथे मी 1 लिटर दूध घेतले आहे. तर हे दूध आपण दुसऱ्या गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवूया. आणि इथे पॅन घेतला आहे आणि त्या पॅनमध्ये मी तूप घालते आणि तूप आहे हे चांगले गरम करून घ्यायचे आणि त्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते घालूया. तर इथे मी बदामचे वरचे साल आहे ते काढून घेतले आहे, मनुका, चारोळी, काजू आणि पिस्ता घालते आणि हे आपण तुपावरती चांगले भाजून घेऊया. आता या खिरीला घट्टपणा येण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर पावडर, मिल्क पावडर किंवा मावा घालणार नाही, तरीही ही खीर खूप चविष्ट बनते. तर इथे ड्रायफ्रूट्स छान असे भाजून झाले आहेत, तर ते आता आपण काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स भाजताना तुपाचाच वापर करा, म्हणजे खिरीला छान अशी टेस्ट येते. आणि याच तुपामध्ये आपण शेव आहे ती 1 मिनिटभर अशी परतून घेणार आहोत. ही शेव भाजलेली आहे तरी पण आपण तुपावरती ही शेव 1 मिनिटभर परतून घ्यायची आहे. तर इथे हे बघा मी परतून घेतली आहे 1 मिनिटभर शेव. तर आता मी याचा गॅस बंद करून घेते आणि हे आपण दुधामध्ये आता घालणार आहोत. दूधही चांगले गरम झाले आहे. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स आहेत ते घालूया आणि सेव घालते यामध्ये आणि हे आपण चमच्याने चांगले मिक्स करून घेऊया. ही खीर करायला अगदी सोपी आहे. तर इथे मी चांगले चमच्याने मिक्स करून घेतले आहे. तर इथे आपण एक चांगली उकळ काढून घेऊया.
तर हे बघा, इथे उकळ यायला सुरुवात झाली आहे. तर यामध्ये आपण आता केशरचे दूध आहे ते घालूया. हे बघा, किती छान असा कलर आला आहे या दुधाला. तर मी हे दूध आहे ते मी खीरमध्ये घालते आणि कंडेन्स मिल्क आहे ते घालते. कंडेन्स मिल्क हे ऑप्शन आहे, जर तुमच्याकडे कंडेन्स मिल्क नसेल तर तुम्ही फक्त साखरेचा वापर केला तरीही चालेल. आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. कंडेन्स मिल्कने ह्या खिरीला घट्टसरपणा येतो. तर हे बघा, इथे आता आपण थोडी साखर घालूया आणि वेलची पावडर घालते आणि हे आपण चांगले मिक्स करून घेऊया. आणि इथे चांगली एक उखळ काढून घ्यायची आहे. तर इथे बघा, चांगली अशी एक उखळ आली आहे आणि खिरीला कलरही किती सुंदर असा आलेला आहे. दाखवलेल्या पद्धतीमध्ये जर तुम्ही खीर केली तर तुम्ही ही खिरीची चव कधीच विसरणार नाहीत. आणि आता मार्गशीर्ष महिना येत आहे, तर त्या गुरुवारी जर तुम्ही ही खीर नक्की करून बघा. तर हे बघा, ही खीर आता झाली आहे. तर मी आता गॅस बंद करून घेते आणि ही खीर आहे ही आपण सर्व करून घेऊया. तर ही खीर तुम्ही पुरी, चपाती किंवा अशीचसुद्धा खाऊ शकता. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.